हॅलो यूट्यूब फॅमिली, झालं का सगळ्यांचं गोडधोड खाऊन? तर चला मग आज आपण मसाला चिकन झणझणीत अशी रेसिपी बघणार आहे. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी चिकन व्यवस्थित धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्याने. नंतर लावायचं कुकरला, कुकरला टाकून द्यायचं. नंतर टाकायची हळद, चवीनुसार मीठ घालायचं. नंतर थोडं तेल घालायचं, 1.5 चमचा पोहे खाण्याचा, आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झाल्यानंतर 2 ग्लास पाणी टाकायचं आपलं चिकन बॉईल होण्यासाठी. आणि चला आता कुकर लावून द्यायचं गॅसवर आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्या. तर चला तोपर्यंत आपण इथं मसाला तयार करून घेऊया. मसाला अगोदरच मी भाजून ठेवला होता. 2 कांदे घेतले होते, लसण, अद्रक, कोथिंबीर, हरभऱ्याची डाळ आणि खोबरं हे सर्व मी अगोदरच भाजून घेतलं होतं. तर चला आता मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरला सर्व वाटण बारीक करून घ्यायचं आणि इथं मी व्यवस्थित बारीक करून घेतलं होतं. आणि नंतर काही घरगुती मसाले घेतले होते, अंबारी मसाला, गरम मसाला आणि चिकन मसाला. मग घालायचं एका पातेल्यामध्ये तेल घालायचं. नंतर 2 चम्मच लाल तिखट व्यवस्थित त्याला फ्राय करून घ्यायचं. आणि फ्राय झाल्यानंतर टाकायचं आपलं जे आपण अगोदर वाटण तयार करून ठेवलं होतं ते घालायचं. ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. आणि ते व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपले जे वेगळे मसाले आपण घेतले होते, अंबारी मसाला, गरम मसाला, ते घालायचे. ते पण व्यवस्थित त्यात मिक्स करायचे आणि ते पण 2 ते 3 मिनटं असे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे त्याच मसाल्यामध्ये. आणि नंतर घालायचं थोडं पाणी, म्हणजे आपले मसाले खाली लागणार नाही त्यासाठी. आणि व्यवस्थित परत फ्राय करून घ्यायचं. आणि 2 ते 3 मिनिटांनी छान आता आपल्या भाजीला तेल सुटायला लागलं होतं. नंतर घालायची कोथिंबीर आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि छान आता तरी आली होती. आणि नंतर आता आपल्या इकडं चिकन पण शिजून तयार झालं होतं. आणि नंतर एका चाळणीच्या साहाय्याने आपण चिकन मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं. पाणी घालायचं नाही, आपल्याला चिकन मसाला बनवायचा आहे म्हणून. आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर थोडी कोथिंबीर घालायची. याला जास्त शिजू द्यायचं नाही, आपलं अगोदरच सगळं शिजलेलं असतं मसाला आणि चिकन. तर ते 2 ते 3-4 मिनटं असं आपल्याला इथं होऊ द्यायचं. नंतर काढून घ्यायचं एका बाउलमध्ये. आणि छान असा झणझणीत आपला चिकन मसाला तयार झाला होता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.